गांधीनगर, उचगाव, वळिवडे, गडमुडशिंगी ग्रामपंचायत हद्दीमध्ये प्राधिकरणाची परवानगी न घेताच 150हून अधिक बेकायदेशीर बांधकामं सुरू आहेत. त्याबद्दल तक्रारी झाल्यानंतर Kolhapur विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी बांधकामाचा पंचनामा केला. त्यापैकी 50 पेक्षा अधिक बांधकामधारकांना 1.5 वर्षापूर्वी नोटीस लागू केली होती, पण त्यानंतर कसलीच कारवाई झाली नाही. आता पुन्हा अशा बेकायदेशीर बांधकामांना नोटीस दिल्यानं प्राधिकरणाचे अधिकारी केवळ नोटिसा बजावण्यात धन्यता मानतात का, असा प्रश्न निर्माण झालाय. करवीर तालुक्यातील गांधीनगर, वळिवडे, चिंचवाड, गडमुडशिंगी ग्रामपंचायत हद्दीमध्ये 150 पेक्षा अधिक बेकायदेशीर बांधकामं सुरू आहेत. त्यातील काही बांधकामांबाबत न्यायालयात दावा सुरू आहे, तर बहुतांश बेकायदेशीर बांधकामं गेल्या 2 वर्षातील आहेत. त्याबद्दल काही सामाजिक कार्यकर्त्यांनी Kolhapur विकास प्राधिकरण, जिल्हाधिकारी आणि नगर विकास मंत्रालयाकडे तक्रारी केल्या आहेत, पण तरीही बेकायदेशीर बांधकामावर कसलीही कारवाई झाली नाही. 1.5 ते 2 वर्षापूर्वी 50 बेकायदेशीर बांधकामांचे पंचनामे झाले. योग्य वेळेत परवानगी घेतली नाही तर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची नोटीस लागू झाली, पण पुढे कसलीही कारवाई झाली नाही. 1 महिन्यापूर्वी सुनील पाटील यांनी अशा सर्व बेकायदेशीर बांधकामांवर कारवाई करावी आणि Kolhapur विकास प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना बडतर्फ करावं अशी मागणी करत 15 डिसेंबर रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी या बेकायदेशीर बांधकामांचे पुन्हा पंचनामे केले, पण त्यातून काहीही साध्य होणार नाही, कारण प्राधिकरणाचे अधिकारी केवळ नोटिसा देण्याचा फार्स करत असून या अधिकाऱ्यांचं बेकायदेशीर बांधकाम करणाऱ्यांशी साटलोटं आहे का, अशी शंका येते.